श्री स्वामी समर्थ. शनिवारी आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलावरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष दूर होतील. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. ह्याकरता आपल्याला 5 लाल मिरच्या देठासकट घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, तसेच थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या. ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्यात आणि आपल्या मुलांना आसनवर बसवायचं आहे आणि त्यांच्या डोक्यावरनं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला गोलाकारमध्ये 7 वेळा उतरवायचे आहेत. उतरवताना आपल्याला बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट नजर लागलेली असेल ती निघून गेली पाहिजे. आणि त्यानंतर ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळायच्या. तुमच्याकडे चूल नसेल तर भांड्यामध्ये कापूर प्रज्वलित करा आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.